नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल तुमचे बाळ बारीक आहे तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. खूप पालकांची तक्रार असते की माझे बाळ फार बारीक आहे. तर प्रिय पालक, मुलांचे वजन, उंची आणि ओव्हरऑल डेव्हलपमेंट ही बऱ्याच गोष्टींवर अवलंबून असते. म्हणजेच बाळाचे जन्मावेळीचे वजन, जन्मावेळी इनकेस काही कॉम्प्लिकेशन जसे की preterm birth, low birth weight असे काही, बाळामध्ये आलेले पालकांचे जेनेटिक्स, बाळाचा आहार, बाळाची झोप, बाळ किती ॲक्टिव्ह आहे, बाळाची sleep training, food training, potty training, बाळाचे डेली रुटीन आणि घरातील वातावरण आणि बाळाची इम्युनिटी, वरील सर्व गोष्टींवर बाळाचे वजन हे अवलंबून असते. जर पालक स्वतः लहानपणी बारीक असतील किंवा पालकांची जेनेटिकली बारीक अंगकाठी असेल किंवा उंचीमध्ये फरक असेल तर मूल पण तसेच होते, हे पालक अगदी विसरतात. हे बघा पालकांनो, प्रत्येक मूल गुबगुबीत असेल तर मुलांमध्ये फरकच राहणार नाही. मूल किती गुबगुबीत आहे किंवा जाड आहे हे पाहण्यापेक्षा आपल्या बाळामध्ये सगळे माइलस्टोन बरोबर आहेत की नाही, वयाच्या आसपास आहेत की नाही हे बघा. आपले बाळ त्याच्या वयानुसार नीट खात आहेत का व आपले बाळ नीट झोपत आहे का, नीट खेळत आहेत का, वयानुसार बेसिक हाईट, त्याचे वेट, हेड सरकम्फरन्स त्याचे व्यवस्थित आहेत का नाही हे चेक करावे. बालरोगतज्ञ हे तुम्हाला बरोबर सांगतात. उत्तम इम्युनिटीसाठी आपले बाळ व्यवस्थित जेवत आहे का, उत्तम इम्युनिटीसाठी सगळ्या व्हॅक्सिन त्याला वेळेवर दिल्या आहेत का व बाळ वयानुसार सगळे सांगत आहेत का, बोलत आहेत का हे नक्की बघा. बाळाची इम्युनिटी वाढण्यासाठी बाळाला काय पदार्थ खायला द्यावे व काय करावे याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी उपलब्ध आहे. वरील सर्व बाबी उत्तम असतील हे पाहून आपले बाळ नॉर्मल बारीक असेल तर अजिबात चिंता करू नये. प्रत्येक मूल हे वेगळे असते, त्यामुळे त्यांना इतर मुलांबरोबर अजिबात कोणत्याच बाबतीत कंपेअर करू नका, त्यांची तुलना इतर मुलांसोबत करू नका. आपल्या बाळाचे पालक म्हणून त्याचे रुटीन, उत्तम खाण्याच्या सवयी, पॉटी ट्रेनिंग, स्लीप ट्रेनिंग, त्याचे इटिंग ट्रेनिंग हे सर्व केल्यास आपले बाळ व मुले सुदृढ राहतात व हेल्दी राहतात. जर कोणी तुम्हाला बोलतच असेल की तुमचे बाळ खूप बारीक आहे किंवा हेल्दी नाही आहे तर त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका व व्यर्थ चिंता करू नका. महत्त्वाचे म्हणजे प्रत्येक पालकाची जबाबदारी आहे की आपले बाळ वरील बाबी सगळं उत्तम करत आहे की नाही व जी कमतरता आहे ती डॉक्टरांच्या साहाय्याने दूर कराल. तुमच्या व तुमच्या बाळाच्या अशा अधिक उपयुक्त माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.